नरेंद्र मोदी सरकारचा पराभव करणं हाच जनतेचा एक कलमी कार्यक्रम असल्याचा घणाघात माजी आमदार नरसय्या आडम यांनी केला.
16 फेब्रुवारी रोजी देशव्यापी औद्योगिक आणि क्षेत्रीय संप व ग्रामीण भारत बंदमध्ये 25 कोटी जनता केंद्र सरकारच्या विरोधात सहभागी होऊन संप यशस्वी केल्याबद्दल सर्व जनतेचं अभिनंदन करण्यात आलं आणि हा देशव्यापी औद्योगिक संप रोखण्यासाठी आणि चिरडून टाकण्यासाठी पोलीस प्रशासन आणि यंत्रणेचा गैरवापर करण्यात आला, तरीही आंदोलक धीरोदात्तपणे सरकारविरुद्ध आक्रमक झाले. सोलापुरातही बीडी यंत्रमाग, असंघटित योजना कर्मचारी, रेडीमेड शिलाई कामगार आदींनी 100% बंद पाळला. जनता आणि देशविरोधी धोरणं राबवणाऱ्या मोदी सरकारचा पराभव करणं हा एक कलमी कार्यक्रम जनतेनं हाती घेतला असून आता तिथून जनता माघारी फिरणार नाही असा वज्र निर्धार ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी सभेला संबोधित करताना केला.
कितीही रक्त सांडू द्या आमचा, तुम्हाला या निवडणुकीमध्ये घरी पाठवल्याशिवाय आमचा कामगार शेतकरी गप्प बसणार नाही. आज काय बिडी कामगाराची अवस्था आहे, कोणाला काळजी आहे? या देशामध्ये 65 लाख बिड्या महिला आज बिडी वळणार आहे. मनमोहन सिंगचं सरकार असताना 1000 बिडीवर 16 रुपये टॅक्स होता. आता किती टॅक्स केलं मोदी साहेबांनी माहिती आहे तुम्हाला?
केंद्रीय कामगार संघटना, संयुक्त किसान मोर्चा आणि सीटूच्या वतीनं देशव्यापी औद्योगिक क्षेत्रीय संप आणि ग्रामीण भारत बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झालं. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर बोलत होते.